Alibag तालुक्यातील उसर परिसरात गेल इंडिया कंपनीच्या नवीन प्रकल्पाच्या उभारणीचं काम सुरू आहे. या उभारणीच्या कामात स्थानिकांना आणि प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य द्यावं अशा सूचना रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतंत्र सेल स्थापन करण्याचाही निर्णय घेण्यात आलाय. गेलच्या नवीन प्रकल्प उभारणीच्या कामात स्थानिकांना प्राधान्य दिलं जात नाही, याच्या निषेधार्थ प्रकल्पग्रस्त आणि स्थानिकांनी कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर साखळी उपोषण सुरू केलंय. या पार्श्वभूमीवर सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या राजस्व सभागृहात खासदार सुनील तटकरे यांनी विशेष बैठक बोलावली होती. या बैठकीला कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही बोलावलं होतं. सुनील तटकरे यांनी या संदर्भात प्रकल्पग्रस्त तसंच स्थानिकांचं म्हणणं ऐकून घेतलं. प्रकल्प उभारणीच्या कामात सध्या कुशल, अकुशल असे पाच हजार कामगार काम करत आहेत. त्यापैकी केवळ आठशे कामगार स्थानिक alibag परिसरातील आहेत. उर्वरित कामगार परप्रांतीय असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. चर्चेत सहभागी होताना सुनील तटकरे यांनी सांगितलं की या प्रकल्पात केंद्र सरकारची गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर आहे. या गुंतवणुकीचा आणि प्रकल्पाचा लाभ स्थानिकांना मिळाला पाहिजे. सध्या प्रकल्पाच्या कामात ऐंशी टक्के स्थानिकांना प्राधान्य द्या असा आग्रह सुनील तटकरे यांनी गेल कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे धरला. भविष्यात कंपनीला कुशल कामगार लागणार आहेत, त्यासाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या प्रशिक्षणात देखील प्रकल्पग्रस्त आणि स्थानिकांना प्राधान्य द्यावं असे निर्देश सुनील तटकरे यांनी संबंधितांना दिले आहेत. प्रकल्प उभारणीच्या कामामध्ये आवश्यक मालाची वाहतूक करण्यासाठी जी वाहनं लागतात त्यात देखील रायगड जिल्ह्यातील वाहनांना प्राधान्य द्यावं असं तटकरे यांनी सूचित केलं. या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे, पुनर्वसन उपजिल्हाधिकारी भरत वाघमारे, संयुक्त प्रकल्पग्रस्त कामगार आंदोलन समितीचे अध्यक्ष निलेश गायकर, चारुहास मगर, श्रीधर भोपी, निखिल पाटील, आनंद शिंदे, नरेश ठाकूर, खानावचे सरपंच अजय नाईक, गेलचे कार्यकारी संचालक अनुप गुप्ता, महाप्रबंधक जतीन सक्सेना, महाप्रबंधक लोखंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी विनीत चौधरी आदी या बैठकीला उपस्थित होते. स्वतंत्र सेलची स्थापना. प्रकल्पग्रस्तांच्या समस्या मार्गी लावण्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. या कामासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतंत्र सेलची स्थापना करण्यात आली आहे. त्याची जबाबदारी भूसंपादन उपजिल्हाधिकारी यांच्यावर सोपवण्यात आली आहे. अनेकदा प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांवर बैठकीत चर्चा होते, निर्णय घेतले जातात, परंतु अंमलबजावणीच्या दृष्टीनं पुढे सरकत नाही. ही बाब लक्षात घेऊन हा सेल स्थापन केल्याचं सुनील तटकरे यांनी सांगितलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.